नमस्कार शेतकरी मित्रांनो, दरवर्षी फळबाग लागवडीच्या उद्दिष्टात जवळपास 60,000 हेक्टरची भरीव वाढ केली जाते. पण यावर्षी फळबाग लागवडीच्या उद्दिष्टात 10,000 हेक्टरची कपात केली गेलेली आहे आणि त्यासाठी निधीची अडचण हे कारणसुद्धा समोर केलं गेलं आहे. निधीच्या अडचणीच्या सांगावा पुढे करून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजनेअंतर्गत फळबाग योजनेच्या लागवड उद्दिष्टात 10,000 हेक्टरची कपात केली गेली आहे. 2025-26च्या कालावधीत ही फळबाग लागवड केली जायची आहे. नवीन उद्दिष्टाप्रमाणे वर्धा 1000 हेक्टर, नागपूर 1700 हेक्टर, गोंदिया 1500 हेक्टर, चंद्रपूर 1500 हेक्टर, गडचिरोली 900 हेक्टर, बुलढाणा जिल्ह्यात 2200 हेक्टर, अकोला 1200 हेक्टर, वाशिम 1100 हेक्टर, अमरावती 2300 हेक्टर, यवतमाळ 2400 हेक्टर, सातारा 1000 हेक्टर, छत्रपती संभाजीनगर 900 हेक्टर, बीड जिल्ह्यात 800 हेक्टर, धाराशिव जिल्ह्यात 800 हेक्टर, रत्नागिरी 1900 हेक्टर, ठाणे 1200 हेक्टर, पालघर 3000 हेक्टर, परभणी जिल्ह्यात 900 हेक्टर, हिंगोली 500 हेक्टर, नाशिक 3000 हेक्टर अशा याप्रमाणे फळबाग लागवडीचे उद्दिष्ट ठरवले गेलेले आहे. याशिवाय उर्वरित जिल्ह्यात फळबाग लागवडीचे उद्दिष्टसुद्धा ठरवले गेले आहे. पारंपरिक शेतीसोबतच फळबाग लागवड करण्यास शासनाच्या वतीने अनुदान देत शेतकऱ्यांना प्रोत्साहित केले जाते. बहुतांश शेतकरी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून फळबाग लागवड करतात. आतापर्यंतच्या फळबाग लागवडीचा आढावा जर घेतला तर राज्यातील मागील 3 वर्षात दरवर्षी 60,000 हेक्टर क्षेत्रातून फळबाग लागवडीचे उद्दिष्ट निश्चित केले जात होते. यातूनच उद्दिष्टानुसार 80 ते 90% फळबाग लागवड केले पण जात होती. यावर्षी मात्र 50 हेक्टरवरच फळबाग लागवडीचे उद्दिष्ट ठरवले गेलेले आहे. फळबाग लागवडीचे उद्दिष्ट पूर्ण करण्याकरता कृषी सहाय्यकाची मदत घेतली जाणार आहे आणि दरवर्षी जे 60,000 हेक्टर उद्दिष्ट ठरवल्या जात होते, त्यात सरकारने 10,000 हेक्टरची कपात केली गेली आहे.